नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग चोवीस. मागच्या भागात आपण पाहिले होते, जान्हवी आणि मोहन ऑफिसमध्ये परत जात होते. ते दोघे आणि ड्रायव्हर असे तिघे जण गाडीत होते. गाडी अर्ध्या रस्त्यात आली असताना अचानक एक व्हॅन गाडीच्या पुढे येऊन थांबली आणि ड्रायव्हरने करकचून ब्रेक दाबून गाडी थांबवली. आता बघूया पुढे. समोरच्या व्हॅनमधून पाच माणसं उतरली. माणसं कसली, गुंडच होते ते. हे तिघेही त्यांना पाहून घाबरले. ते यांना गाडीच्या बाहेर या म्हणून इशारा करत होते. तसं मोहन गाडीतून खाली उतरायला लागला. मॅडम, तुम्ही खाली उतरू नका, मी बघतो काय आहे ते, आणि ही काच नीट बंद करून घ्या. मोहन तिला सूचना देत गाडीतून उतरत होता. पण गुंड दिसत आहेत ते, तुम्ही पण नका उतरू, जान्हवी जरा घाबरून म्हणाली. बघावं तर लागेल ना त्यांना नक्की काय पाहिजे ते, मोहन तिला समजावत म्हणाला. ड्रायव्हर पण तेवढ्या वेळात खाली उतरला आणि ते दोघे व्हॅनकडे गेले. बोला, काय काम आहे, का अडवले आम्हाला? मोहन त्यांना विचारायला लागला. ए, आम्हाला मॅडमसोबत बोलायचं आहे, तुझ्यासोबत नाही, त्यातला एक गुंड दरडावून म्हणाला. काय बोलायचं आहे मला सांग, मी निरोप देतो त्यांना. वकील आहेस का तू मॅडमचा? सांगितलं ना तिच्याशी बोलायचं आहे, कळत नाही का? तो गुंड मोहनला धमकावत म्हणाला आणि त्यातले दोघं जान्हवीच्या गाडीजवळ आले. मोहन त्यांना थांबवायचा प्रयत्न करत होता, पण एकाने त्याची गा कॉलर पकडली आणि एकाने ड्रायव्हरचा हात मुरगाळला. ओ मॅडम, बाहेर या, तो गुंड काचेवर जोरजोरात वाजवून जान्हवीला बाहेर यायला सांगत होता. ती हिंमत एकवटून बाहेर आली. बोला, काय आहे? मॅडम, आमच्या साहेबांनी निरोप दिलाय, नवीन आहात इथे, जरा शिस्तीत राहायचं, जास्त फडफड करायची नाही, तो गुंड तिला धमकावत म्हणाला. कोण आहे तुमचा साहेब? जान्हवी कणखरपणे म्हणाली. ते कळेलच, एकट्या राहताना जरा सांभाळून राहत जा, कामात अडथळे आणू नका साहेबांच्या. आणि नाही ऐकलं तर काय कराल? जान्हवी म्हणाली. प्रॅक प्रॅक्टिकल पाहिजे वाटतं मॅडमला, तो छद्मीपणाने हसत म्हणाला आणि जान्हवीला मागून पकडलं, चाकू काढून तिच्या गळ्यावर धरला. इकडे मोहन ते पाहून जास्तच घाबरला. त्या गुंडाशी त्याची झटापट चालू होती. ए थांब, तिला काही करायचं नाही, समजलं का? मोहन जोरात ओरडत होता. जान्हवी डोळे बंद करून म्हणाली, मी नाही घाबरत कुणाला, जा. मॅडम, यावेळेस फक्त वॉर्निंग द्यायची होती म्हणून सोडून देतो, पण पुढल्या वेळेस काही खरं नाही, समजलं? तो गुंड म्हणाला आणि तिला जोरात ढकलून दिले. जान्हवी खाली पडली. तिचं डोकं दगडावर दगडावर आपटल्याने त्यातून रक्त यायला लागलं होतं. ते सगळे गुंड व्हॅनमध्ये बसून निघून गेले. मोहन धावत तिच्याजवळ आला. तिला हाताने धरून उचललं आणि गाडीत बसवलं.
जान्हवी, घाबरू नको, रक्त किती येत आहे बघ. त्याने खिशातून रुमाल काढला आणि जखमेवर दाबून धरला. त्यामुळे रक्त यायचं जरा कमी झालं. ड्रायव्हरला गाडी काढायला सांगून दवाखान्यात गाडी घ्यायला लावली. दवाखान्यात नेऊन तिच्या जखमेवर पट्टी करून घेतली आणि औषध घेतलं. जान्हवी, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करावी लागेल, मोहन काळजीने म्हणाला. खरंच गरज आहे का पण? अशा धमक्या आता येतच राहणार, जान्हवी म्हणाली. हो ना, पण कंप्लेंट तर करावीच लागणार ना. सरकारी अधिकाऱ्यावर हल्ला करणं गुन्हा आहे. चल पोलीस स्टेशनला जाऊया आपण. ठीक आहे, पण एकदा सी ई ओ साहेबांच्या कानावर टाकते. जान्हवीने असे म्हणत त्यांना फोन लावला आणि झालेली सर्व घटना त्यांना सांगितली. त्यांनी पण तिला पोलीस स्टेशनला तक्रार करण्याचा सल्ला दिला. दोघे गाडीत बसले आणि पोलीस स्टेशनला गेले. जान्हवीने पोलीस स्टेशनला झालेली सर्व घटना सांगून रीतसर कंप्लेंट नोंदवून घेतली. तुमचा कुणावर संशय आहे का? इन्स्पेक्टरने विचारले. नाही, तसा काही अंदाज नाही, जान्हवी म्हणाली. ठीक आहे मॅडम, आम्ही तपास करतो, पण तुम्ही पण काळजी घ्या. ठीक आहे, जान्हवी म्हणाली. तिथून ती घरी आली. जान्हवी झालेल्या घटनेमुळे चांगलीच घाबरली होती. मोहन तिच्यासोबत घरी आला. त्याला तिला एकटं सोडावंसं वाटत नव्हतं. जान्हवी डोक्यावर हात ठेवून सोफ्यावर बसली. समोरच मोहन बसला होता. इतक्यात तिच्या बंगल्याच्या लँडलाईनवर फोन आला. ऑफिसमधून यायचा त्यावर फोन. तिने उठून फोन घेतला. हॅलो. काय मॅडम, एवढ्यासाठी पोलीस स्टेशनला कशाला जायचं? समोरून एका माणसाचा आवाज येत होता. कोण बोलतंय? जान्हवी विचारत होती. ते महत्त्वाचं नाही मॅडम, पण आता जरा मनावर घ्या, नाहीतर परिणाम वाईट होतील. जान्हवी घाबरली होती. मोहनने समोर येऊन स्वतःकडे फोन घेतला. आणि मॅडम, पोलीस स्टेशनला जाऊन काही फायदा नाही. पोलिसांना खिशात घेऊन फिरतो आम्ही. कोण बाल बोलत आहे? हिंमत असेल तर नाव सांग ना, मोहन रागात बोलला. तुला काय करायचं आहे रे? तू आपल्या कामाशी काम ठेव, मध्ये पडायची गरज नाही, असे म्हणून त्याने फोन ठेवला. जान्हवी, तू घाबरू नकोस, काही नाही करत असे माणसं. भुंकणारी कुत्री चावत नसतात. पण जान्हवी मात्र पुरती घाबरली होती. ती काहीच न बोलता तशीच गप्प बसली. बरं, कोण होता तो? कोणाचं काम अडवले आहेस तू? ज मोहन जान्हवीला विचारत होता. तो राठोड, जान्हवी म्हणाली. कोण तो बिल्डर्स का? मोहन म्हणाला. हो. नक्की काय प्रकरण आहे सांगशील मला? मोहन म्हणाला. त्याला हाऊसिंग टॉवर उभं करायचं आहे, पण ती ॲग्रिकल्चर लँड आहे, म्हणून मी परवानगी नाही दिली, जान्हवीने सांगितले. ठीक आहे, मी बघतो काय करता येईल. तू एकटीच असतेस ना? कुणीतरी मेड होती ना? हो, मावशी असतात, पण त्यांची मुलगी आजारी आहे म्हणून गावाला गेल्या. येतील दोन चार दिवसात, जान्हवी सांगत होती. मग आता एकटी राहशील का की मी थांबू? मोहन तिच्याकडे बघत म्हणाला. हो चालेल, थांबा तुम्ही, तसाही तुम्हाला जायला उशीर झाला आहे.
पण तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? म्हणजे तू एकटी आणि मी इथे. मोहन काहीतरी विचार करत म्हणाला. नाही, काही प्रॉब्लेम नाही. तेवढा विश्वास आहे तुमच्यावर. बरं मग ठीक आहे, मी चहा करते. जान्हवी फ्रेश होऊन आली आणि चहा केला. मोहनने तोपर्यंत बाबांना फोन करून सर्व सांगितले आणि आज येणार नाही ते पण कळवले. तोपर्यंत जान्हवी चहा घेऊन आली. दोघांनी गप्पा मारत चहा घेतला. जान्हवीला आता जरा रिलॅक्स वाटत होतं. किती आधार वाटतो ना नवरासोबत असला की, जान्हवी मनातल्या मनात म्हणाली. काही म्हणालीस का? मोहनने विचारले. नाही, कुठे काय, याला मनातलं पण ऐकू येतंय की काय असा विचार करत होती ती. प्रमोशन कधी मिळालं तुम्हाला? तिने विचारले. झाली दोन वर्ष. प्रमोशन होऊन पण जवळच दिली पोस्टिंग. जान्हवीने पुन्हा विषय काढला. हो, तसं दुसऱ्या जिल्ह्यात पोस्टिंग देणार होते, पण इथे जागा खाली होती. मी तशी रिक्वेस्ट पण केली होती. बाबांची तब्येत बरी नसते ना अधेमध्ये म्हणून. काय झालं बाबांना? जान्हवीने काळजीने विचारले. तसं वय पण झालं आणि घरात एवढं सगळं होऊन गेलं, त्याचा धक्का पण एकदा माइल्ड हार्ट अटॅक येऊन गेलाय. एवढं सगळं म्हणजे काय झालं? तुझं आमच्या आयुष्यातून निघून जाणं धक्काच तर होता आमच्यासाठी, बाबांसाठी आणि माझ्यासाठी विशेष करून. सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला फार त्रास झाला ना? नाही गं, तुला दोष देत नाही आम्ही, पण तू माझी जबाबदारी होतीस ना. बाबा तर मुलगीच मानायचे तुला आणि आमच्या चुकीमुळे तुला असं निघून जायला लागलं. काळजी वाटायची का तुझी आणि खूप अपराधी असल्यासारखं वाटायचं. त्यात तुला माहेर नाही. बोलता बोलता मोहनचा आवाज कापरा झाला. जान्हवीला काय बोलू ते सुचत नव्हते. ती गप्पच बसली. तिला मोहनची ही बाजू माहीतच नव्हती. तिच्या काळजीने बाबांची तब्येत बिघडली, तिला त्याचं फार वाईट वाटलं. माझ्या काकाने सुद्धा मला कधी एवढा जीव लावला नव्हता, तिच्या मनात येऊन गेले. थोडा वेळ दोघं शांतच होते. मी जेवणाचं बघते असे म्हणून ती स्वयंपाक करायला निघून गेली. इकडे मोहन बराच वेळ फोनवर कुणाशी तरी बोलत होता. त्याचे बोलून झाले. तो किचनमध्ये गेला. जान्हवी तिच्या कामात बिझी होती. एवढं कशाला करत बसलीस, थोडंसंच काहीतरी हलकं फुलकं करायचं ना, मोहन म्हणाला. झालं पण एवढं काही नाही केलं, जान्हवी म्हणाली. माझ्या आवडीचा बेत ही दिसतोय, तो हसत म्हणाला. हो, भरली वांगी केली. माझ्या आवडीनिवडी अजून पण लक्षात ठेवल्या वेडीने. एवढ्या मोठ्या पदावर काम करते पण साधेपणा अगदी तसाच, तो मनात म्हणत होता. तू डिस्टर्ब आहेस ना म्हणून म्हटलं कशाला त्रास घेतलास. नाही, मी आता ठीक आहे आणि मला सवय करून घ्यावी लागेल या सगळ्याची. अशा लोकांशी आता संबंध येतच राहणार, जान्हवी म्हणाली. हो ते आहेच, स्वतःला खंबीर बनव, मोहन तिला म्हणाला. तुम्ही फ्रेश हो फ्रेश होऊन या, मी जेवण घेते, जान्हवी जेवण डायनिंग टेबलवर आणत म्हणाली.
मोहन फ्रेश होऊन आला. दोघे जेवण करायला बसले. आज किती दिवसांनी दोघं एकत्र जेवण करत होते. जेवणानंतर दोघं बंगल्याच्या आवारात शतपावली करत होते. त्यानंतर पोर्चमध्ये गप्पा मारत बसले. ऑफिसच्या आणि इकडल्या तिकडल्या अशा गप्पा चालू होत्या. मग मध्येच मोहनने विचारले, तू कुठे होते जान्हवी इतके वर्ष? पुण्याला, तिने दीर्घ श्वास घेत म्हटले. कुणाकडे? कुणाकडे नाही, एकटीच. तो एकटक तिच्या डोळ्यात बघत होता. प्रश्नार्थक नजरेने तिने घरातून बाहेर पडल्यावर पुण्याला कशी गेली, तिथून महिला आश्रममध्ये तिला लागलेली नोकरी हे सर्वच ती मोहनला सांगत होती. इतक्यात मोहनच्या लक्षात आले की दोन माणसं बाईकवरून तिच्या घराभोवती चक्कर मारत आहेत. त्याने घर जान्हवीला घरात चल असे खुणावले. तिच्या लक्षात आले नाही तो काय म्हणतोय. त्याने तिचा हात धरला आणि तिला घरात नेले. घरात बाहेर येऊन गेट व्यवस्थित लावले आहे की नाही ते चेक केले. दरवाजा व्यवस्थित लावून घेतला. जान्हवी, तुला जास्त सावध राहावे लागेल आता. हो ना, ती जरा घाबरतच म्हणाली. तू घाबरू नकोस, मी आहे. कॉफी करू का आपल्यासाठी? तो तिचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी म्हणाला. मी आणते करून. नाही, मी करतो, तू फक्त सा साखर आणि कॉफी या वस्तू तेवढ्या करू सांगून दे. ठीक आहे, चला. जान्हवीने सर्व वस्तू त्याच्याकडे दिल्या. मोहनने कॉफी बनवली. हॉलमध्ये दोघे कॉफी पीत बसले होते. पण नोकरी जॉईन केल्यावर पुढे काय झाले? मोहन तिला विचारू लागला. तिने पुढलं सर्व सांगायला सुरुवात केली. अगदी तृप्ती, राज त्यांची मैत्री पण. फक्त घरी काय झालं होतं, त्याच्या आईने कसं टॉर्चर केलं ते सांगायचं टाळलं. मोहन तिचं बोलणं ऐकून एकदम शॉक झाला. मी विचार केला त्यापेक्षा किती जास्त सहन केलं आहे हिने. मी नवरा म्हणून काय केले तिच्यासाठी? आता खरं तर तिच्यासमोर उभं राहायची लायकी नाही माझी. पण यापुढे मी जान्हवीच्या आयुष्यात दुःख नाही येऊ देणार, मोहन मनातच म्हणाला. एवढं सहन केलंस जान्हवी, खरंच चुकलं आमचं, माफ कर एकदा. तुम्ही का माफी मागताय? तुम्हाला कुठे काय माहीत होतं? तू सांगायचं टाळलं तरी आपल्या घरी किती त्रास झाला असेल याची कल्पना आली मला. त्याशिवाय तू एवढा मोठा डिसिजन नसता घेतलास. तसंही माझी जानू परिस्थितीचा सामना करणारीच होती, पळणारी नव्हतीच कधी. जान्हवीच्या डोळ्यात पाणी आले. माझी जानू हा शब्द ऐकून. किती दिवसांनी नाही, वर्षांनी हा शब्द ऐकला तिने. तिला या शक या क्षणी त्याच्या मिठीत शिरावे असे वाटून गेले. तिने स्वतःवर कंट्रोल केले. मोहनची पण अवस्था काही वेगळी नव्हती. त्याला पण वाटत होते तिला मिठीत घेऊन तिचे सांत्वन करावे, तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवावा. दोघेही एकमेकांचा विचार करत होते. एव्हाना साडेबारा वाजले होते. जान्हवी, तुझ्या मेड कधी येणार आहेत? कालच गेल्या त्या, अजून आठवा आठवडाभर तरी येणार नाही. मग कुणी तुझ्याबरोबर इथे राहायला नाही येऊ शकणार का? तसं मी इथे रेस्ट हाऊसला असेन उद्यापासून, पण तुझ्याजवळ कुणीतरी पाहिजे थोडे दिवस तरी. नाही, असं कुणीच नाही. असतं तर मला एवढं सहन करावे लागले नसते ना. दुसरे वाक्य ती तोंडातच पुटपुटली.
ती काय पुटपुटली याचा मोहनला अंदाज आला. तो काहीतरी विचार करत होता. तुम्ही नका काळजी करू, मी राहील, सवय आहे मला. इथे सवयीचा प्रश्न नाही मॅडम, तुमच्या सेफ्टीचा आहे. मोहन जरा मोठ्या आवाजात चिडून म्हणाला. बरं मग, ती पण त्याच्याकडे पाहत म्हणाली. एक सुचवू का? बघ पटलं तर, पण गैरसमज नको करून घेऊ. हां बोला. मी बाबांना बोलवू का तुझ्यासोबत राहायला काही दिवस, तुझ्या मेळ येईपर्यंत? बाबांची तब्येत बरी नसते म्हणाले ना तुम्ही, जान्हवी म्हणाली. मोहनचा हा उपाय मोहन हा उपाय काढेल तिला अपेक्षित नव्हतंच. एवढी पण खराब नाही, फक्त जरा काळजी घ्यावी लागते. काही झालं तर मला लगेच फोन तरी करतील ना? हो, पण मी बिझी असेल कामात. मला काळजी घेता येईल का त्यांची? कधी उशीर पण होतो घरी यायला, आणि मी घरी नसताना त्यांना जर काही झाले तर? तुमच्या आई मला बोल लावतील. नको आता, तसं काही ऐकून घ्यायची तयारी नाही माझी. त्यापेक्षा हे संकट चालेल मला. नाही गं, आईला पश्चाताप झाला आहे तिच्या वागण्याचा. डोळ्यात प्राण आणून तुझी वाट बघते ती. ती नाही असं काही बोलणार, मोहन तिला समजावत म्हणाला. तरी पण बाबांच्या जवळ कुणीतरी लागेल ना, त्यांना एक एकटं नाही ठेवता येणार, जान्हवी म्हणाली. दोघेही विचार करायला लागले. दोघांना बोलवायचं का? दोघांनी एका वेळी पण भीतभीतच म्हटले. मोहनला भीती की आई अशी वागली हिच्याशी, ही कशी रिॲक्ट करेल, आणि जान्हवीला भीती की आईच्या मनातून ते गैरसमज दूर झाले असतील की नाही. दोघंही आपल्या आपल्या जागेवर बरोबरच होते. दोघेही एकमेकांना बघून हसले. ठीक आहे, मी बोलवून घेतो उद्या दोघांना. एकदा विचारून घ्या ना त्यांना चालेल का ते, जान्हवी म्हणाली. तू उद्या आल्यावर त्यांचा चेहरा बघ आणि नंतर सांग त्यांना चालणार आहे की नाही ते. तू झोप जा आता, मी आहे इथेच. इथे कशाला, त्या रूममध्ये झोपा ना, ती दुसऱ्या बेडरूमकडे बोट दाखवत म्हणाली. नको, मी इथेच झोपतो, तू जा, बराच उशीर झाला. जान्हवी बेडरूममध्ये झोपायला गेली आणि मोहन हॉलमध्येच सोफ्यावर झोपला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.